हॅलो दोस्तो, तर मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज चांगला ब्लॉग बनवणार आहे, तरी सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसं असतं माहिती का, व्हिडिओ बनवायला फार सोपं आहे, पण बोलायला अवघड आहे. माणूस 5 मिनटं मोबाईल असा समोर घेऊन बोलू शकतो, काही पण बघू शकतो, बोलू शकतो, पण एवढं सोपं पण नाही आहे की व्हिडिओ बनवायला. प्रत्येक माणूस हा व्हिडिओ बनव वाटतो आहे, त्याला बी वाटतं की आपलं बी एक चॅनल असावं, आपण पण पैसे कमावं यूट्यूबच्या माध्यमातून, आपण पण चांगले चांगले व्हिडिओ बनवावं, पण बनवावं कोणच्या कंटेंटवर हेच प्रत्येकाला माहिती नसतं. काही माणसं ब्लॉग बनवतात आणि ब्लॉगच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करतात. आपणही ब्लॉग बनवू शकतो, भारी भारी एकदम मस्त ब्लॉग बनवू शकतो. त्यामुळं मी ब्लॉगचं चॅनल म्हणला आपण माहिती देऊ, आपल्याला दुसरा कंटेंट काय शोभत नाही आणि आपण करू शकत नाही. कॉमेडीचा पण मी भारी करू शकतो, पण एक सांग का, कॉमेडी करायला चांगला मोबाईल लागतो, एक शूट करणारा पण लागतो. त्यासाठी मी इकडं रानात आलेलो आहे, म्हणलं ब्लॉगची माहिती द्यायची आणि मस्त असे चांगले व्हिडिओ बनवायचे. तर ब्लॉगमध्ये माझ्या सर्वांचं स्वागत आहे आणि मी इकडं आलेलो आहे रानात. आपल्याला काय माणसात बोला येत नाही, तुम्हाला मी मागचा नजारा दाखवतो कसा आहे. हे बघू शकता इकडं कसं एकदम पाणी वाहतंय, नदी सगळं सगळं एकदम मजेत आहे इकडं. तर मी आता घरी चाललेलो आहे मित्रांनो. तुम्ही बघत असाल की मी इकडं कसलं एकदम भयानक म्हणजे भारी ऊन पडलं, एकदम मस्त ऊन पडलेलं आहे. आणि या मस्त उन्हात तुम्हाला मी अजून एकदा इकडं करून दाखवतो आणि तुम्हाला कसा वाटतो या हा व्हिडिओ हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. प्रत्येक माणसानं ब्लॉग बनवला पाहिजे मित्रांनो, बनवत जा, तुम्ही पण बनवत जा आणि दुसऱ्याला पण बनवायला सांगत जा. काय नाही मित्रांनो, ब्लॉग बनवा, व्हिडिओ टाका, तुम्हाला कॉमेडी येत असेल कॉमेडी टाका, हे ते सगळं काही माणसाने केलं पाहिजे. ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला माहिती द्यायची आपली, आम्ही असं फिरायला चाललो तिकडं बघा. आणि मित्रांनो हे बघा, बोलायला शिकलं पाहिजे. बोलायला जर आपण शिकलो तरच आपली प्रगती होणार. तुम्ही म्हणतात आपण फेमस जरी नाही झालो तरी पण आपण बोलायला शिकतो. याच्या माध्यमातून कसं बोलायचं, काय कोणता मुद्दा कधी वापरायचा, किती वेळ बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे, लोकांना काय आवडत आहे, आपण कसं बोललं पाहिजे, म्हणजे ही सगळी माहिती आपल्याला याच्याद्वारे माहिती होती. आणि आपण जर व्हिडिओ बनवायला लागलो तर आपल्याला कळतं बुवा कसा व्हिडिओ बनवला पाहिजे, लोकांना आपल्याकडून काय अपेक्षित आहे, काय पटतं, हे सर्व काही माहिती होतं. त्यामुळं रोजची रोज व्हिडिओ बनवत जा, रोज एक टाकायचा. मी पण ठरवलं आहे जसा येईल तसा रोजची रोज एक टाकायचा.
मी पण भरपूर माहिती घेतली मित्रांनो. माझं एक दुसरं चॅनल आहे, मी आणि माझे विचार, याच्यावर मी रोज रोज एक दोन व्हिडिओ, एक व्हिडिओ अपलोड करायचो जेव्हा जेव्हा मला टाईम होता तेव्हा. चांगली माहिती द्यायचो, माणसाने काय करायला पाहिजे, अशा गोष्टी नाही करायला पाहिजे, असं एक एक मुद्दा वापरायचा आणि त्याच्यावर बोलायचं. त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकत होतो. आणि काय झालं, काही लोक असे असतात मित्रांनो की ते स्वतःही काही करत नाहीत आणि दुसऱ्यांनाही काही करू देत नाहीत. नावं ठेवणार, अरे व्हिडिओ बनवतो, असं करतो आणि ह्याचं काय खरं आहे. खरं तर कुणाचंच काही नाही. एक समजलं का, लाखो रुपये कमवणारा सुखी नाही, करोडो रुपये कमविणारा सुखी नाही. सुखी कोण आहे बाबा? तर सुखी आहे जो छोट्या छोट्या गोष्टीत पण सुख शोधतो तो सुखी आहे. याला म्हणायचं सुखी. प्रत्येक गोष्टीत माणसाने सुख शोधलं पाहिजे आणि आनंद घेतला पाहिजे त्या गोष्टीचा. भले आपल्या नशिबात काही गोष्टी भगवंताने लिहिलेल्या नसतात, पण ज्या आहेत याच्यात पण माणसाने सुख मानून घेतलं पाहिजे आणि आनंदाने जगलं पाहिजे. जे आज आपल्यापाशी हे बघा मित्रांनो, तुम्हाला जगायचं कसं हे सांगतो. जे आपल्यापेक्षा श्रीमंत आहेत किंवा करोडपती हे आहेत यांच्याकडे बघून कधीच जगायचं नाही. जे आपल्यापेक्षा गरीब आहेत, आपल्यापेक्षा ज्यांना कमी सुविधा आहेत यांच्याकडे बघून जगायचं, म्हणजे आपल्याला ऊर्जा येते जगण्याला. आपण जर मोठ्याकडे जगून बघलो तर बघून जर जगलो तर आपल्याला वाटतं आपल्याकडे हे नाही ते नाही, पण आपल्यापेक्षा गरीब लोकांकडे जर बघून आपण जगलो तर आपल्याला फार काही शिकायला मिळतं. त्यांना किती गोष्टीचा आनंद घेता येत नाही, असं म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आनंद हा गरीब लोकांना घेता येत नाही. त्यांच्याकडे गाडी नसते, सुखसुविधा नसतात. आपल्याकडं सर्व काही असूनही आपण त्याचा आनंद घेत नाहीत. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीत पण आनंद शोधायला शिकायचा आणि खुश राहायचं जिंदगीत. आणि व्हिडिओ बनवत जा. प्रथम सांगतो तुम्हाला, व्हिडिओ बनवायचा. माझा हात गळाला आहे, त्यामुळं मी एवढा व्हिडिओ इथं स्टॉप करतो आणि पुन्हा उद्याच्याला व्हिडिओ बनवू आपण.